नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, अनालायझरचं ॲप डाउनलोड करा. दिल्लीच्या बॉम्ब हल्ल्यातला आतंकवादी जो तिथं प्रत्यक्ष आत्मघाती हल्ल्यात तो स्वतः मरण पावला, डॉक्टर उमर नबी, ह्याचा एक व्हिडिओ समोर आलेला आहे. त्याच्यावरून आता प्रचंड प्रमाणामध्ये सगळा वाद चालू आहे. तुम्ही तो व्हिडिओ बघा. बऱ्याचदा एखाद्या तुम्हाला शब्द नीट ऐकू येणार नाही, तर तो व्हिडिओ बऱ्याच ठिकाणी अवेलेबल आहे, त्याचं भाषांतर पण केलं गेलेलं आहे. पण मी त्याची एक छोटीशी झलक तुम्हाला फक्त दाखवतो.
One of the very misunderstood concept is concept of what has been labeled as suicide bombing. It is martyrdom operations, and it is being known in Islam. There are multiple contraindications, there are multiple arguments that have been brought against it. Martyrdom operations. When a person presumes that he is going for sure die at a particular place, at a particular time, he goes against the presumption that a particular is going to die in a particular situation. It's not, we don't have.
तुम्ही बघितलं. आता एक सगळ्यात पहिला जो मुद्दा समोर येतो, जो आम्ही ह्याच्यापूर्वी सुद्धा असा व्हिडिओ आम्ही केलेला होता की कुराणमधल्या या सगळ्या सैतानाच्या ज्या आयत आहेत त्या रद्द करणार की नाही. ह्याच्यामध्ये हे असं सांगता आहेत की ह्या प्रत्यक्ष ह्या पद्धतीचा हल्ला करणं हे धर्मकार्य आहे. हे इस्लाममध्ये तुम्ही शहीद होण्यासाठी तुमच्या 72 हूरवरती तुमच्यासाठी वाट पाहतायत, तुम्ही अशा पद्धतीचा आत्मघाती हल्ला केला तर हे धर्मकार्य आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे ह्या दिल्लीच्या स्फोटातले जे जे काही धागेदोरे सापडतायत, ज्या ज्या सगळ्या व्यक्ती सापडतायत त्या सगळ्या उच्च विद्याविभूषित आहेत, ज्या अतिशय संपन्न अशा स्थितीमध्ये आहे. 4-4 लाखपर्यंतचे त्यांना प्रत्येक महिना पगार आहेत. असे लोक याच्यामध्ये अडकलेत. अल-फलाह विद्यापीठाचं तर प्रचंड मोठं सगळं जे जाळं आहे ते आता खुलं होत आहे तपास यंत्रणेमध्ये. हा दुसरा मुद्दा. पहिला मुद्दा आम्ही परत परत सांगायला लागलो की हा एका उमर नबी पुरता मुद्दा नाहीये. त्यांना हा व्हिडिओ केलाय, केव्हा केलाय नेमका, समोर काहीतरी लिहिलेलं तो वाचतो, या सगळ्या गोष्टी आता समोर येत आहेत. दुसरा जो दानिश नावाचा जो संशयित सापडलेला आहे, त्यानं सांगितलं की 6 ठिकाणी मोठ्या मोठ्या शहरामध्ये, त्याच्यामध्ये दिल्ली आहे, त्याच्यामध्ये अयोध्या आहे, त्याच्यामध्ये Nagpur आहे, अशा 6 ठिकाणी हल्ले करण्याची ही योजना कशी होती आणि साखळी बॉम्बस्फोट म्हणतो तसं वेगवेगळ्या ठिकाणी, आणि त्यासाठी हे सगळी स्फोटकं गोळा करणं चाललेलं होतं.
म्हणजे पहिली गोष्ट म्हणजे प्रत्यक्ष इस्लाममध्ये जे काफीर आहेत त्यांच्याशी कसं वागावं याच्या बाबतीतल्या ज्या आयत आहेत ह्या संशयास्पद आहेत, सैतानाच्या आयत म्हणल्या गेलेले आहेत, त्या रद्द करा म्हणून आपल्याकडे सर्वोच्च न्यायालयामध्ये खटला दाखल झाला होता. सलमान रश्दीचं ते पुस्तक आहे सॅटॅनिक वर्सेस नावाचं, जे आपल्याकडे बॅन केलं गेलेलं होतं. म्हणजे ह्याचं जे मूळ आहे इस्लामच्या शिकवणीमध्ये आहे, लक्षात घ्या. हे जे सगळे वारंवार सांगत होते की इस्लाम तसं नाहीये, इस्लाम शांतीचा धर्म आहे, आणि हे प्रत्यक्ष तो स्वतः स्वतःच्या तोंडानं सांगतो की मला जी शिकवण दिल्या गेलेली इस्लामचा मी सच्चा अनुयायी असल्यामुळे हा आत्मघाती हल्ला करणं हे माझं धर्म कर्तव्य आहे. हे आपल्याकडं कशी अडचण आहे माहिती आहे का, की मार्क्सपेक्षा जास्त मार्क्सवादी बडबड करतात तशातला प्रकार आहे. इस्लाममध्ये काय आहे, आपण इस्लामच्या शिकवणीप्रमाणे कसे मंदिरं तोडले, कसे काफिरांच्या एकदा हत्या केल्या, त्यांचं धर्मांतर केलं किंवा त्यांच्यावर जिजिया लादला, हे स्वतः या सगळ्या मुस्लिम बादशहांनी सुलतानांनी लिहून ठेवलेले. आणि तरी हे म्हणतात की नाही सेक्युलरिझमचं हे तुणतुण वाजवतात, गंगा जमनी तहजीबचं नाव घेतात. अरे गंगा आणि जमनी दोन्ही जरी म्हणलं तरी दोन्ही हिंदू सनातनीचेच परत. मग याच्यामध्ये तथाकथित तुमची तहजीब आली कुठं? काय झाले माहितीये का, या सगळ्यामध्ये मी तुम्हाला बेसिक सांगतो की इतका भ्रम पसरवलेला आहे ह्यांनी, इतकं वैचारिक पातळीवरचं ह्यांनी भ्रष्टाचार करून ठेवलेला आहे. आताही हे सगळे जे कसे आहेत, भटका हुआ नौजवान, हालात का मारा, गरीब टीचर का बच्चा, हे सगळं तुम्ही बघा. वारंवार जो कोणी मुस्लिम अतिरेकी पकडल्या जातो, हिरवा दहशतवाद म्हणलं की यांच्या पोटात लगे गोळा उठतो, लगे तडफडाट होतो, बोंब केली जाते आणि आतंकवादाला धर्म नसतो. पण हिंदू आतंकवाद मात्र म्हणायला हे तयार आहे. गोडसेला देशाचा पहिला आतंकवादी हिंदू आतंकवादी म्हणायला तयार आहे. हा जो बदमाशपणा आहे ना, वैचारिक बदमाशपणा, म्हणजे आता उमर नबी स्वतःचा त्याचा व्हिडिओ सापडला तरी म्हणणार की तो परिस्थितीनं कसा गांधलेला होता. आणि आज सुद्धा हे नथुराम गोडसेला मात्र पहिला हिंदू दहशतवादी कसा आहे, भगवा दहशतवादी कसा आहे म्हणून बोंबलणार. हा जो बदमाशपणा आहे ना, म्हणजे पहिली गोष्ट म्हणजे प्रत्यक्ष इस्लाम मधली ही शिकवण आहे हे लक्षात घ्या. आणि ज्या पद्धतीनं आज सुद्धा त्याचं समर्थन करणारे लोक आहेत, जे जे कोणी हिंदू प्रत्यक्ष कुठल्याही दहशतवादी कृत्यामध्ये जेव्हा जेव्हा आढळले तेव्हा त्यांचं समर्थन करायला कोणीही धर्माच्या नावावरती पुढे आलेलं नाहीये. विकास दुबेचं एन्काउंटर झालं, तिथला जो गुंडा होता तो स्थानिक पातळीवरचा, त्याच्या आईनं पण सांगितलं की त्याचं मला प्रेत पण दाखवू नका, माझ्या माघारी त्याचं दफन करा, मला त्याचं तोंड पाहायचं नाही. पण इकडं म्हणजे अफजल हम शर्मिंदा है तेरे कातिल जिंदा है. आणि याकूब मेमनसाठी किती वाजता कोर्ट उघडलं होतं आणि त्याच्या जनाजामध्ये किती हजारो लोकांची भीड आली होती.
हा जो त्याच्यातला दुष्टावा आहे की हा देश आमचा आहे, आम्ही ह्या देशाच्या हिताच्या पलीकडे बाकीचा कशालाच मानत नाही. कोणी कितीही हिंदू धर्माचं नाव घेऊन गैरकृत्य केलं जात असेल तर आम्ही त्याचं समर्थन कधीच करत नाही. आज सुद्धा ह्या सगळ्या बदमाशांचे वकीलपत्र घेणारे कितीतरी हिंदू, यांच्यासाठी गळे काढणारे बडवणारे मी हिंदू दाखवून घेतो. उलट जेव्हा जेव्हा हिंदूवरती अत्याचार होतो तेव्हा त्यांच्यासाठी गळे काढणारे किती मुसलमान आहेत ते दाखवून दे. हे जे तथाकथित सगळे सेक्युलर आहेत ते का नाही मेणबत्त्या घेऊन पुढे आहेत मला सांगा. जर परिस्थिती का हालात का मारा म्हणून तुम्ही ज्या मुसलमानांचं ज्यांनी आता हे दहशतवादी हल्ले केलेले आहेत त्याच्यामध्ये जे सापडत आहेत त्यांचं तुम्ही समर्थन करायला, मग त्याच काश्मीरमध्ये प्रचंड प्रमाणामध्ये ज्यांच्यावरती अत्याचार झाल्याच्या नंतर तिथल्या हिंदूंनी पलायन केलं, पण त्यांनी कोणी बंदुका हातात घेतल्या नाही, त्यांनी बॉम्बस्फोट केले नाहीत, त्यांनी हत्या केल्या नाहीत, त्यांनी संसद उडून द्यायचं कधी धमक्या दिल्या नाहीत. आजही ते सगळे पलायन केलेले हिंदू शांतपणे जम्मूच्या भागामध्ये, दिल्लीच्या भागामध्ये, भारतभर जगभरात विखुरलेले आहेत, पण त्यांनी कोणी दहशतवादी कृत्य केलेलं नाही. म्हणजे तुम्ही लक्षात घ्या हा फरक. म्हणजे पहिला मुद्दा जो आहे की ही शिकवण इस्लाममधली आहे, कुराणमधली आहे, हे आम्ही वारंवार सांगतो आहोत. तुम्ही कितीही टाळायचा प्रयत्न करा, ही जी कॅन्सरची गाठ आहे त्या प्रत्यक्ष शिकवणीमध्ये आहे. नंबर 2, हालात का मारान परिस्थितीनं असं केलं, हे पूर्णपणे खोटं ठरलेलं आहे. हे सगळे उच्च विद्या विभूषित आहे, सरकारी पातळीवरच्या मोठमोठ्या नोकऱ्या होत्या, यांच्या विद्यापीठाला सरकारने एवढी 51 एकर जागा दिलेली आहे, त्याच्यामुळे हे दुसरं पण खोटं ठरलेलं आहे. आणि तिसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे दहशतवादाला धर्म नसतो असं म्हणून दुसरीकडून मात्र तुम्ही हिंदू दहशतवाद कसा आहे वगैरे म्हणणारे हे सगळे उघडे आज पडलेले आहेत की स्वतः त्यानं व्हिडिओ करून ही सांगितलेली गोष्ट आहे. हे प्रत्यक्ष धर्मकृत्य आहे. यांना परिस्थितीनं कितीही म्हणजे चांगलं जरी दिलं, चांगलं शिक्षण जरी दिलं तरी यांची विकृत मानसिकता ती तिकडून आलेली आहे. आणि तिसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे त्याला काउंटर करायला म्हणून तुम्ही जेव्हा हिंदुत्ववादी काय अतिरेकी कसे आहेत, भगवा दहशतवाद कसा आहे, गोध्राच्या निमित्तानं जी मोदीवरती जी चिखलफेक केली होती केवळ मोदीवरतीच नाही, आणि आजही नथुराम गोडसेच्या नावाने हिंदूवरती चिखलफेक केली जाते, आजही बाबरी मस्जिद पाडली म्हणून त्या नावानं बॉम्ब केली जाते, ते हे नाही कबूल करत की कुठल्याही हिंदू धर्मग्रंथामध्ये असं दिलेलं नाहीये आणि कोणीही त्यांचं हिंदू म्हणून समर्थन केलेलं नाही. आज स्वतः उमर नबीचा हा व्हिडिओ समोर आलेला आहे. हा व्हिडिओ केव्हाचा आहे त्याचे सगळे तपास होईल, त्यांना काही फरक पडत नाही. तो जे निर्लज्जपणे समर्थन करतोय की धर्मकृत्य कसं आहे, सफाईदार इंग्रजीमध्ये बोलतोय तो, काय असं नाहीये की बाबा कुठल्या तरी काश्मीरच्या खेड्यापाड्यातला अन्याय झालेला पोरगा आहे ज्याला दुसरी भाषा सुद्धा येत नाही. या व्हिडिओनं यांचं जे सत्य सगळं, यांचं जे पितळ उघडं पाडलेलं आहे, बिहारच्या निवडणुकीच्या पेक्षा जास्त भयानक धक्का यांना आता या सगळ्या तथाकथित लिब्रांडूंना या उमर नबीच्या व्हिडिओनं बसलेला आहे. बघूयात याच्यातून तरी काही शहाणपण शिकतात की नाहीत. इथेच थांबूया. धन्यवाद.